ना वनेरो सारी मटेरियल वनेन कशेन कमी वाढच।
हा महाराज।
भरपूर वाढ दिनो।
वाढ दिनो फुल।
आंगेतीच बेसगो धोंडान धनगरेन केन लगो, धनगर भाऊ।
सांगा भाऊ.
घरचं समजून हाना म्हणे आता.
हो, हो, हो. काही विषय नाही.
उई धनगर बी केरे, हो दादा, तुमचं काय ना आमचं काय म्हणे.
काय आता दोस्ताना झाला ना, आपल्याला लागलंच काय? धोंडा केरो. आपल्याला लागलंच काय? हळद अन खोडी. जेवारी तर घरची जे.
सारी जिमतिम मेको धापन खालदे धनगरन जातू जातू केरे, वा धोंडू भाऊ तुमचा स्वयंपाक.
काय स्वयंपाक होता राव.
वा रे वा तुमचा चरका नंगा.
वा रे वा तुमचा फिका नंगा.
धन्य तुमची सळोई.
आणि धन्य तुमचा नारेजा.
इकला दादा, सगळं तुमच्याच पायाचा आशीर्वाद.
बस, बस, बस. तुम्ही आले झाला.
खरं सांगू तर यावर्षी कॅन्सल होता म्हणे दसऱ्याचा प्रोग्राम.
हा.
तुम्ही आले म्हणे झाला.
हो.
आणखी एक सांगतो म्हणे.
सांगा ना.
यावर्षी घाई गडबड एक.